दिवसाच्या सुरुवातीला मुंबईकरांना आपण हे अपडेट देत असतोच, कारण कुठे पाऊस पडतोय, कुठे काय परिस्थिती आहे, कुठे ट्रॅफिक जाम आहे, मात्र आज तसं काहीही दिसत नाही, कारण पावसानं मुंबईमध्ये विश्रांती घेतली आहे. यानंतर जळगाव जिल्ह्यातली एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे हतनूर धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेत. आठ दरवाजे पूर्णपणे उघडलेले आहेत. तापी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर हतनूर धरणातून तापी नदी पात्रामध्ये बावीस हजार चारशे तेवीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे जळगावामध्ये हतनूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. धरणाचे आठ दरवाजे उघडण्यात आलेत, त्यामुळे आजूबाजूच्या गावांमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळेच तापी नदीकाठच्या गावांना सतर्क करण्यात आलंय, कारण हतनूर धरणाचे आठ दरवाजे उघडण्यात आलेत. जळगावकरांसाठी एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे जे तापी नदीकाठची आसपासची गावं आहेत त्यांनी मात्र सतर्क होणं गरजेचं आहे, कारण हतनूर धरणाचे आठ दरवाजे उघडण्यात आलेत.
त्या जळगाव जिल्ह्यामध्ये कुठेही पावसाची नोंद झालेली नाही आहे, परंतु जळगाव जिल्ह्यातील हतनूर धरणाचे आठ दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आलेले आहे. आपल्यासोबत धरणाचे उपअभियंता आहे महाजन साहेब, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ किती क्युसेक विसर्ग तापी नदी पात्रामध्ये होत आहे. महाजन सर, मला हे सांगा, जिल्ह्यामध्ये कुठेही पावसाची नोंद नाही झालेली आहे, तरीही देखील आपले धरणाचे आठ दरवाजे उघडण्यात आलेले आहे, किती क्युसेकनी सुरू आहे?
आपल्या जळगाव जिल्ह्यात जरी पाऊस झालेला नाही आहे तरी विदर्भामध्ये सर्व स्टेशनवर पावसाची नोंद झालेली असल्यामुळे त्याची आवक हतनूर धरणात झाली व त्यामुळे हतनूर धरणाच्या पाण्याची पातळी दोनशे नऊ सातशे सत्तर मीटरवर वाढलेली असून पूर्णा नदीला आलेल्या पुरामुळे आपल्याला नदीचे नदीपात्रामध्ये आठ दरवाजे उघडून एकूण बावीस हजार चारशे त्रेसष्ट क्युसेक्स एवढा पाणी प्रवाह सोडावा लागला. हा जर पाणी प्रवाह आपण सोडला नाही तर धरण उद्यापर्यंत अर्ध्या अर्ध्यापर्यंत भरले जाईल व नंतर जर यावर पाणी आलं तर मग आजूबाजूच्या गावांना धोका संभवतो. संभाव्य धोका टाळण्यासाठी व धरण सुरक्षितता राखण्यासाठी धरण खाली करणे गरजेचे आहे. आ धरणाच्या आर ओ एसनुसार धरणाची लेवल ही दोनशे सात पाचशे दोनशे आठ या दरम्यान ठेवणे आवश्यक असल्यामुळे धरणातून पाणी सोडण्यात आलेले आहे. जशी जशी आवक कमी होईल तसे तसे दरवाजे कमी होतील व पाण्याची आवक वाढल्यास अजून दरवाजे उघडण्यात येतील.
अजून गेले चोवीस तासामध्ये जर पावसाची आवक वाढली तर या धरणामध्येही पाण्याची आवक वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी या जे खालती तापी नदीच्या के काठावरती असणाऱ्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. Imtiaz Ahmad, news eighteen Lokmat, Bhusawal.
जळगाव नंतर नाशिककडे वळूयात, कारण जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये प्रचंड पाऊस पडतो. इथल्या ब्रह्मगिरी पर्वताच्या कुशीतून उगम पावणाऱ्या गोदावरी नदीचा प्रवास हा नाशिक शहरातून होतो. मात्र याच ठिकाणी या नदीला लागलेलं ग्रहण काही सुटायला तयार नाही, कारण अठरा वर्षांपूर्वी नदीपात्रात ओतलेलं कॉन्क्रीट यंदा तोडण्यात आलं. मात्र कॉन्क्रीटचा महाकाय मलबा नदीपात्रामध्ये तसाच पडू नये आणि चक्क यासाठी प्रवाह रोखल्यानं भर पावसाळ्यात नदीचं हे विशाल पात्र कोरडं पडलंय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांनी.
मान्सून अक्षरशः तोंडावर येऊन ठेपला आहे. नाशिक शहरच नाही तर जिल्ह्यात दररोज पाऊस येतो, काही काळ येतो आणि मुसळधार हजेरी लावून जातो. धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू झाला. आता आपण आहोत नाशिकच्या त्या पवित्र ठिकाणी ज्याला रामकुंड परिसर म्हणून ओळखलं जातं. दर बारा वर्षांनी कुंभमेळा या ठिकाणी भरतो. रामकुंड, सीताकुंड, लक्ष्मणकुंड या सगळ्याच ठिकाणी पाणी रोखण्यात जरी आलं असलं तरी आता हा आहे गांधी तलाव जो रामकुंडाला अटॅच आहे, ज्या ठिकाणी नौका नयन होत असतं, पण या ठिकाणी पाण्याचा एक थेंब नाही. दोन हजार तीन सालीच्या कुंभमेळ्यामध्ये माझ्या मागे असलेल्या अहिल्यादेवी होळकर पुलाच्या पायथ्याशी जे कॉन्क्रिटीकरण करून जिवंत झरे बुजवण्यात आले होते ते आता स्मार्ट सिटी अंतर्गत काढले जात आहे आणि हेच कॉन्क्रिटीकरण अजूनही नदीपात्रात काढलेलं तसंच आहे आणि याच कामासाठी म्हणून हा पूर्णपणे तलाव पाणी रोखण्यात येऊन बंद करण्यात आला आहे. पुन्हा मुसळधार पाऊस आला तर याच नदीमधला हा सगळा मलबा हटवण्यामध्ये जर का अपयश आलं तर तर या ठिकाणी काय हाहाकार होऊ शकतो. नियोजन हे पावसाच्या आधी करणं महत्त्वाचं होतं. मुंबईला मिठी नदीची जी परिस्थिती झाली तीच परिस्थिती जर का गोदावरीची झाली तर याच अहिल्यादेवी पुलाखालनं याच पूर्ण भागातनं जिथे मी उभा आहे हा सुद्धा पूर्ण जलमग्न होता. जवळपास पंच्याहत्तर हजार क्युसेक प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग अवघ्या चार वर्षापूर्वीच या ठिकाणावर होत होता. मग हाच पुन्हा रौद्ररूप जर का धारण केलं गेलं तर पाण्याशी खेळणं हे दिसायला चित्र विलोभनीय असलं तरी ते अत्यंत घातक असतं, हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. प्रशासकीय पातळीवर नियोजन करून तातडीनं हा कॉन्क्रीटचा मलबा इथे हटवला गेला आणि इथे येणारं पाणी रोखण्यात जे आलेलं आहे तो रोख जो आहे तो काढण्यात आला तरच येत्या दिवसामध्ये गोदावरी नदीनं रौद्ररूप धारण केलं तरी त्याचा फटका बसणार नाही, नाहीतर आजूबाजूच्या वाडी वस्ते या सगळ्याच ठिकाणी हे पाणी जाऊ शकतं आणि पुन्हा एकदा हाहाकार माजू शकतो. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलचा प्रशांत बाग, News eighteen Lokmat, गांधी तलाव, रामकुंड, नाशिक.
तर हवामान विभागानं दोन दिवस अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. त्यानंतर केडीएमसीचे सिटी कंट्रोल रूम सज्ज झालंय. शहरातील पाचशे एक्कावन्न सीसी कॅमेऱ्याच्या माध्यमातून कल्याण डोंबिवलीतील प्रत्येक हालचाली आणि घटनांवरती सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातून बारीक नजर ठेवण्यात येणार आहे. शहरामध्ये कुठेही पाणी साचलं, झाडं कोसळली अथवा एखादी दुर्घटना घडली तर लगेचच कंट्रोल रूममधून ही माहिती संबंधित विभागाला दिली जाणार आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर त्या ठिकाणी पोहोचून नागरिकांची मदत करता येईल.
इथं जे काही आम्हाला दिसतंय त्याचे फोटो काढून आम्ही आमच्या ग्रुपवर टाकून त्याचं निराकरण लगेच तात्काळ कसं होईल या दृष्टीने नियोजन केलेलं आहे आणि आम्ही पुरेपूर आटोकाट प्रयत्न करतोय की ह्या ह्याच्यापासून आपली कोणतीही हानी होऊ नये. माझ्या नागरिकांना पण एक आव्हान आहे की अत्यावश्यक कारण असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा पडू नका. एकदम अतिवृष्टी जोरात होणार आहे, आपल्याला एकदम काही होईल हे सांगता येत नाही, त्यामुळे आपण अगोदरच काळजी घेतोय. त्यामुळे आपण सर्वांनी घरातच बसावं, कुठेही बाहेर विनाकारण फिरू नये असं मी एक आवाहन आणि विनंती करतो.
आणखी इतरही ठिकाणचा आढावा घेणार आहोत एक अगदी एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत राहा सकाळच्या बातम्या.